राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मोठ्या संख्येने राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस माननीय महेश बोचरे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सचिन देटे, सह जिल्हा उपाध्यक्ष सौरभ पाटील, सोलापूर जिल्हा सरचिटणीस वंशभूषण शिंदे यांच्या माध्यमातून मोठ्या संख्येने करकंब ते पंढरपूर पायीवारी करून माननीय श्री अजितदादा पवार साहेब हे महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री व्हावेत यासाठी विठ्ठल रुक्माईला साकडे घालण्यात आले व अनोखा उपक्रम राबवण्यात आला. अस्मरणीय माननीय अजितदादा पवार यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त.
मुख्यमंत्री व्हावं व दादांना दीर्घायुष्य लाभो एवढीच पांडुरंग चरणी प्रार्थना करतो व थांबतो. जय हिंद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री, आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या 65व्या वाढदिवसानिमित्त आज राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांच्या वतीनं सोलापूर जिल्ह्याचे नेते कल्याणरावजी काळेसाहेब, आदरणीय समाधानदादा काळेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही करकंब ते पंढरपूर पायीवारी करून विठ्ठलाला साकडे घालणार आहोत की आदरणीय दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आणि दादांना दीर्घायुष्य मिळावं, येणाऱ्या काळात आदरणीय दादांच्या हातून चांगलं काम घडावं. आता दादांनी चांगल्या पद्धतीने जे निर्णय घेतले, लाडकी बहीण योजना असेल, विधवा महिलांना पेन्शन असेल, अशा बऱ्याच योजना आदरणीय दादांनी कालच्या अधिवेशनामध्ये या महाराष्ट्राला दाखवून दिलेल्या आहेत. या योजना कायमस्वरूपी पुढे चालू राहण्यासाठी आदरणीय दादा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही आज पंढरपूरला संध्याकाळी 6पर्यंत पोहोचून विठुरायाला दादांच्या मुख्यमंत्री होण्यासाठी आम्ही साकडं घालणार आहोत. बॅनर नीट जरा वाऱ्यानं हलते जरा.
BR सबसे तेज न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.